सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळनेरचे अध्यक्ष श्री RM Shinde साहेब यांच्या कल्पनेतून साथी या प्रोग्रामचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना देण्यात आले. किशोरवयीन आरोग्य हस्तक्षेपणासाठी व्याप्ती आणि कृती अशा या प्रोग्रामचे प्रात्यक्षिक डॉक्टर अतुल कणेकर, बालरोगतज्ञ, नाशिक यांनी विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या PPT व स्लाइड दाखवून सविस्तर मार्गदर्शन देखील केले. या कार्यक्रमात विद्यालयाचे प्राचार्य श्री PS Patil sir तसेच ज्येष्ठ केमिस्ट्री डिपार्टमेंटचे प्राध्यापक MS Bagul sir, new English school Ballane येथील मुख्याध्यापक HK Jaware sir, new English school Dighav येथील मुख्याध्यापक श्री AN Bhadane sir, Shri Santosh Bhadane sir, Koli sir, Shri KY Ahirrao आदी शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिक झाल्यानंतर डॉक्टर अतुल कणेकर आपले प्रश्न देखील विचारले व त्यांचे समाधान देखील झाले. सत्य समाचार मराठी न्यूज साठी दिनेश पाटील, साक्री.
आणि आपले शिक्षक किंवा पालक यांना आधी कॉन्टॅक्ट करणं, एखादा विषय कळला नसेल, विषयाचा काही भाग कळला नसेल, एखादा शब्द कळला नसेल तर प्लीज आधी या. परीक्षेचा एक दिवस सर याचा अर्थ काय होईल असं करू नका, तुम्हाला जाणवत नाही ते डोक्यात येईल. Early approach, early.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.